Kanha, Balram, Ridama, Dama, Vrishabh, Sudama हे सगळे आणि राधा, ललिता, विशाखा, चंद्रावली या सगळ्या गोपिका सगळे मिळून गोकुळात आनंदाने खेळत होते. त्याप्रमाणे जे कृष्णाबरोबर गाये चारायला जात होते ते वसुदेव, भद्र, अरुण हेही त्यांचे मित्र गोकुळात खेळत होते. गोकुळ फक्त काही गाव नव्हतं, ते सगळं कुटुंबच मानलं जायचं की हा तुझा, हा माझा, असा एवढा भेदभाव गोकुळात होत नव्हता. एका कुटुंबाप्रमाणे ते सगळे राहत होते आणि त्यामध्येही भरपूर गायी, मुलं सगळी गायी चारायला जायची, त्यामुळे गायी भरपूर, दूध भरपूर आणि त्या दूध तापवून त्याचं मस्तपैकी दही लावून, दही विसळून त्यामध्ये लोणी काढायचं आणि कान्हाला त्यातलं लोणी फार आवडायचं आणि त्यात मिसळलेलं कान्हाचं हसू. आता आई कान्हा म्हणतो, मैया हे जे लोणी तू काढलेस ते माझ्यासाठीच काढलंयस ना? यशोदा मैया हसून म्हणते, नाही रे, देवासाठी काढलंय. मैया तुला कळत कसं नाही ग, कोण देव? मीच तर देव आहे ना. मैयाला हे काहीच कळत नाही. मैया हसते आणि म्हणते, अरे तू अजून लहान आहेस, बालक आहेस, तुझा देव माणूस झाला म्हणून दिसत नाही का? मग मैया काय करते, लोणी काढते आणि लोणी दडवून ठेवते. का तर अगोदर देवाला प्रसाद दाखवायचा, त्यानंतर कान्हाला द्यायचं. परंतु कान्हा काय ऐकतोय का? हळूहळू मैयाच्या पाठीमागे गेला. मैया कुठं ठेवते हे पाहिलं आणि तिथून तो खेळायला त्यांच्या गोपिकांमध्ये आणि गोपीमध्ये गेला. परंतु त्याचं सगळं लक्ष होतं ते मैयानं काढलेल्या लोण्यावर. आता घ्यायचं कसं? तो सगळ्या मुलांना एकत्र करतो, हे चल दामा, चल सुदामा, सगळे एकत्र, राधा तू पण चल, तो मैयावर लक्ष ठेवतो पर्यंत मी काय करतो, ते लोणी काढतो, ते लोणी काढतो. कान्हाच्या घरातलं लोणी सगळं संपवलं जातं, परंतु मैयाला काहीच माहीत नसतं. आता त्यांना भूक चांगली लागलेली असते आणि सगळ्यांनाच लोणी आवडायला लागलेलं असतं. मग हळूहळू ही मुलं प्रत्येकाच्या घरी जातात आणि प्रत्येकाच्या घरातलं लोणी चोरून नेऊन खात असतात. गावकरी आश्चर्यचकित होतात, अरे लोणी काय झालं, लोणी काय झालं? मग मात्र ते लक्ष ठेवतात. त्यावेळेला बरोबर कान्हा त्यांना सापडतो. कान्हा, तू लोणी का खातोयस? कान्हा म्हणाला, मी नाही खात लोणी, मला काय माहीत तुमचं लोणी कोण खाते, मांजर खाऊन जात असेल, मला काय माहीत, तुझ्या मैयाला सांगतो मग तुला कळेल. असं म्हणून सगळे गावकरी यशोदेकडे गेले. यशोदे, तुझ्या मुलानं आमचं लोणी संपवलंय. यशोदा सगळ्यांचं ऐकते. काय माझ्या बाळावर आरोप करताय? माझा कान्हा अशी चोरी करून कधीच खाणार नाही. कान्हा इकडे ये रे बाळा, सांग, खरं सांग, खाल्लंस का तू, खाल्लंस का तू? कान्हा म्हणतो, हो आई. मग कान्हा असं का रे करतोस? प्रत्येक वेळेला मला खाली पाहायला लावतोस, चोरी करतोस, वाईट बघतोस. मग मैया कान्हावर खूप रागवते, त्याला आता तुला बांधूनच ठेवते, मग बघतेच कसा जातोस दुसऱ्याच्या घरात चोरी करायला. तुला कितीही सांगितलं, कितीही मारलं तर तू ऐकतच नाहीस कान्हा, असं म्हणते. आणि यशोदा मैया एक दोरी आणते आणि कान्हाला बांधायला सुरुवात करते. पण कान्हाला बांधणार कसं? कान्हा काय सामान्य होता का? तो तर देव होता. ती त्याला बांधत होती, पण तिला अजूनही समजत नव्हतं की ती कुणाला बांधतीये. जेवढी ती बांधायला दोरी घ्यायची तेवढी ती दोरी लहानच पडायची, तिच्या हातातून निसटायची, तिच्या हातातून निसटायची. त्या krishna म्हणतो, आई मला कुठे बांधशील ग? तर ती म्हणते, आता तुला उखळाला बांधून ठेवते, मग तुला समजेल की दुसऱ्याच्याच चोरी कशी करायची असते. किती दमवतोस रे कान्हा मला तू. बाकीची मुलं बघ एवढी दमवतात का, आणि तुझ्यामुळं बाकीची मुलं सुद्धा उन्हाळ व्हायला लागलेत. ते रामू काका दामू काका सगळे सांगत होते ना तुझ्याबद्दल. नाही ग मैया, मी कशाला एवढे करतोय. खरं तर मुलांना खायलाच द्यायला पाहिजे ना लोणी, त्यांचं शरीर त्याशिवाय मजबूत कसं होणार, आपलं गोकुळ मजबूत कसं होणार. अरे कान्हा, तू आम्हाला शिकवायला लागला आहेस, असं म्हणून तिनं दोरी त्याला बांधायला सुरुवात केली. दोरी काही त्याला शेवटी रडकुंडीला आली आणि म्हणली, कान्हा तू खरोखरच माझी जिरवलीस. त्यावेळेला कान्हा म्हणतो, अगं मैया बघ ना दोरी किती शिल्लक आहे आणि तू बांधायलाच कंटाळा करतेस. मग कान्हा यशोदा मैयाने ते दोरीने त्याला उखळाला बांधलं. अगं मैया, तू मला दोरीनं बांधण्यापेक्षा तुझ्या प्रेमानंच खूप बांधलंयस ग. यशोदा मैयाला खूप रडू येतं. कान्हा, मी तुला ओळखू शकले नाही रे, पण माझी एक शेवटची इच्छा आहे, तू कायम माझाच राहशील ना? तू कितीही खोडी कर, तू कितीही त्रास दे, परंतु तुझ्याविषयी माझ्या मनात प्रेमाचा सागर उचंबळतो. तू शेवटी माझा मुलगा आहेस. अगं मैया, मी तुझा मुलगाच आहे, तुझ्या कुशीतच जन्मलो आहे, तुझ्या प्रेमातच मोठा झालो आहे.
पर जयकिंछा भरोसोशम करता है।
अगं तूच मला सगळं मोठं केलं आहेस आणि तुझी सगळी इच्छा मी पूर्ण करणार आहे.
अपने कुटुंब में खेता धो नखो है। धर्म के अच्छे मकिंछा थ कोसर कढ़ी दियाती।
कृष्णानं लोणी चोरलं पण विश्वास परत दिला, प्रेम चोरलं परंतु तिला जग दिलं. देवाला पकडता येत नाही पण प्रेमाने तो समर्पित होतो. ही जरी कथा तुमच्या मनापर्यंत पोहोचली असेल, लाईक करा. हे तुमचं प्रेम आहे, कमेंट करा. जय श्री कृष्ण. Subscribe करा, कारण पुढे येते काल Like करा, हे तुमचं प्रेम आहे. Comment करा जय श्रीकृष्ण, Subscribe करा आणि आजची ही कथा तुम्ही विसरणार नाही हे मात्र नक्की.